Ramakrishna Hari. मी tanishka shinde तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, संधी मिळवणं आणि संधी ओळखणं, त्या संधीचा योग्य वापर करणं फार महत्त्वाचं असतं. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आयुष्यात जर आपल्याला यश मिळवायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, तर संधी ओळखणं, संधी मिळवणं आणि त्या संधीचा योग्य वापर करणं फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन नवीन कौशल्य शिकत राहा, नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. संधी कोणाला कधी कोणत्या क्षेत्रातून येऊ शकते हे कोणीही सांगू शकत नाही, म्हणून नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता ठेवा, तयारी ठेवा. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निरीक्षण आणि जागरूकता वाढवा. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या क्षेत्रामधल्या बारीक बारीक घडामोडींवर लक्ष द्या आणि त्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन गोष्टी ज्या काही येत असतील त्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा आणि काळासोबत पुढे जायला शिका. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिस्क घ्यायला शिका. संधी कधीतरी जोखमीसोबत येते आणि मग ही जोखीम आपल्याला घेण्यासाठी खूप तयारी करावी लागते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही संधी जर घेतली आणि या संधीसाठी जी जोखीम आहे ती पत्करून त्यासाठी योग्य नियोजन केलं ना, तर आपण यशाचं शिखर गाठू शकतो. त्याच्यामुळं संधी जर जोखमीसोबत आली ना तर ती घ्या, पण त्याच्यासाठी योग्य नियोजन करा. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. निर्णय जर उशिरा घेतला ना तर त्याचा फायदा होत नाही. बऱ्याचदा संधी आपल्या हातात असते, पण ती संधी घेऊ का नको, त्या संधीचा वापर करू का नको, हा निर्णय घेण्यासाठी आपण खूप वेळ लावतो आणि मग ती संधी हातात निघून गेल्यानंतर ना काही करू शकत नाही. म्हणून योग्य वेळी योग्य त्या व्यक्तींचा सल्ला घेऊन संधीचा उपयोग करायला शिका. पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य नेटवर्क तयार करा. योग्य व्यक्तींच्या सानिध्यात राहायला शिका, योग्य लोकांच्या सोबत राहायला शिका, त्यांच्याकडून अनुभव घ्यायला शिका, यशस्वी लोकांसोबत राहा. त्यानंतर ना सहावी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वासानं उभं राहा. आणि सगळ्यात महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे सातवी, ती म्हणजे तुम्ही जो विचार करताय ना तो कृतीत आणा. फक्त विचार करून काही फायदा नसतो, ती गोष्ट सत्यात उतरवणं फार गरजेचं असतं. ह्या गोष्टी जर आपण केल्या ना तर आपल्याला संधीही मिळते, मिळालेली संधी आपण ओळखू पण शकतो आणि तिचा योग्य वापर पण करू शकतो. ह्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवा आणि आजच तुमच्या हातात जर कोणती संधी असेल तर त्या संधीचा योग्य वापर करा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramkrishna Hari.